नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. ajit gavhane सिव्हिल इंजिनियर सुशिक्षित असून ते भ्रष्टाचारविरोधी काम करत असल्यामुळे ajit gavhane यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार असल्याचे शिवसेना उपशहर प्रमुख शैलेश more यांनी माझा आवाजशी बोलताना सांगितले आहे. पाहूयात ते काय सांगतायत.
मी शैलेश उर्फ तुकाराम निवृत्ती more, पिंपरी चिंचवड शिवसेना उपशहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या भागात गेली 30 वर्षापासून मी काम करीत आहे. त्यांना पक्षाला ही जागा नाही सुटली तरीसुद्धा आम्हाला उद्धव साहेब ठाकरेंना त्यांनी पायउतार केल्यामुळं मुख्यमंत्री पदावरून पायउतार केल्यामुळं आम्ही सर्व शिवसैनिक भोसरीमध्ये महाआघाडीचे उमेदवार श्री अजित भाऊ गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत. या भागात पिंपरी चिंचवड शहरात यांनी भाजपने भ्रष्टाचार केलेला आहे आणि भ्रष्टाचार निकल साधा करून थांबले नाही, यांनी कुत्र्याच्या नसबंदीत सुद्धा पैसे खाल्लेले. इंद्रायणी नदीच्या पाणी आहे घाण पाणी, त्याच्यात बी त्यांनी पैसे खाल्लेले आहे. हे आरोग्य सेवा याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पैसे खाल्लेले आहे. त्यामुळं या पिंपरी चिंचवड शहरात महाआघाडीचे सरकार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर महाआघाडीचं सत्ता आणायची, त्यामुळं भाजपला हद्दपार करायचे असं सर्व महाआघाडीच्या सर्व नेत्यांनी आणि सर्वांनी ठरवल्यामुळं या भागात तिन्ही ठिकाणी महाआघाडीचंच उमेदवार निवडून येणार आहे हे ठामपणे मी सांगतो. आणि तुम्ही म्हणत असाल की यांनी 10 वर्षे काय केलं, 10 वर्षात भ्रष्टाचार सगळं यांनी केलेल्यामुळं त्यामुळं आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठरवलेलं आहे की आपल्याला तिकीट न मिळाले सुद्धा तरी आपण महाआघाडीचं काम करून आपल्याला अजित भाऊ गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा. फरक असा आहे की अजित भाऊ गव्हाणे यांच्यापाशी कुठलाही साधा कार्यकर्ता सुद्धा जाऊ शकतो आणि महेश लांडगेपाशी कुणाला जायला 4 वेळा विचार करून जाऊ शकतो. याच्यातच तुम्ही सगळं ओळखून घ्यायचं. मी मतदारांना आणि शिवसैनिकांना हेच आवाहन करीन की आपला उमेदवार सिव्हिल इंजिनियर असून तो संयमी नेतृत्वान आणि भ्रष्टाचार विरोधात काम करणारा असल्यामुळं त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. मतदार आणि शिवसैनिक या दोघांना बी विनंती आहे माझी की त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे. तसेच संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं पण मोशी येथे उभारीत असताना त्या पुतळ्याचं पण त्यांनी हे केलेलं आहे, त्याच्यात बी भ्रष्टाचार झालेला आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा कोकणात पडला तशा पद्धतीने हे पडू नये म्हणून थांबला गेलेला आहे, त्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. आता दहशतवाद असल्याशिवाय लोक म्हणत नाही, आम्ही प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण दहशतवाद त्यांचा असल्याशिवाय कुठले. आता परवा दिवशीचं उदाहरण घ्या, दिघीमध्ये त्यांनी सांगितलं 20 तारखेनंतर मी पहिला mahesh landge होणार आहे. त्यामुळं तुम्हाला हे करतो, विनंती करतो सर्व मतदार बंधू भगिनींना आणि शिवसैनिकांना पण की आपण प्रचंड बहुमताने आजीभाऊ गव्हाणे यांच्या पाठीशी राहायचे आणि त्यांना निवडूनच आणायचं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.